घराविषयी मैत्री देव मैत्री देव नाही तर नेव, पण मी मैत्री प्रकाश आंबेडकर, ते सुजात आणि त्यांचे घरचे पुरा बाबासाहेबांच्या घराण्याच्या सर्वांशी मैत्री सुखी होत आणि त्यांना कोणी पण त्यांना हे करू शकत नाही.
माताजी हा एक सांगू मी
ह्या अशी माझी मैत्री आहे. ऐका, आणि सुजात एवढूसा होता तो आम्ही कार्यक्रमाला चालीसोमाला गेलो, सुजात आला, असे केस मस्त चष्मा बसलेला छोटा बच्चा.
मी माझ्या अळण मतान ऐका ना एक मिनिट माझं.
तर ऐका ना, तर मी त्याला तेव्हाच पाहिलं, तेव्हाच म्हणलं हा पोरगा हुशार होईल.
नाही नाही, तुम्ही कुठं वंदना केली? बोधी वृक्षाखाली. की बाळासाहेब आंबेडकर
हा इथं म्हणजे इथं इथं म्हणजे हा नाही, बाबासाहेब प्रकाश आंबेडकर नाही, बाबासाहेबाच्या घराण्यातलाच राजा होणार.
बा बाबा तुमच्या एक माहितीसाठी एक छोटा मु बडी बात करते.
हा बोला बोला.
वंदना केल्यानं, पूजा केल्यानं, प्रार्थना केल्यानं कोणी राजा होत नाही आणि कोणी भिकारी होत नाही.
अहो तसं नाही,
तुम्हाला जर त्यांना खरोखर राजा बनवायचं असेल तर तुम्ही पायाला पाटा बांधून गावोगावी फिरून त्यांचा प्रचार प्रसार करावा लागेल आणि आपल्या बाबासाहेबाबद्दल यांच्याबद्दल त्यांच्या डोक्यात टाकावं लागेल, तेव्हा कधी तिथे निवडून येतील आणि राजे होतील.
तसं नाही तसं नाही. अहो प्रकाश केलेला आहे. नाही नाही नाही, डोके अहो जाऊ द्या हो, हे तुम्ही ठीक आहे. राजाच नाही नाही नाही, ओ आई थांबा, संकल्पच हा सर्वात श्रेष्ठ कार्य आहे.
वंदना केल्यानं कोणी राजा होत नाही.
हे संकल्पशिवाय मेहनत मेहनत बघा, मेहनत मेहनत आहे ना.
संकल्प सोबत तुम्हाला मेहनत करावं लागेल. नुसतं भगवंता माझी दोन मजली बिल्डिंग दे तर बिल्डिंग होणार नाही. बिल्डिंग बांधायला मेहनतच करावं लागेल.
अहो ना
मेहनत केल्याशिवाय कुठलंच काही नाही. तुम्ही आता हा संकल्प घ्या की भगवंता मी अर्हत कशी होईल.
नाही, पहिला पाया खोदला पाहिजे, तो संकल्प आहे. आणि त्याच्यानंतर ते आपला आता आपला होते. मी सारे लोकांना काय म्हटलं माहिती आहे का, आता तरी बाबासाहेबांचे हां हां
आता इथे तुम्ही संकल्प केला ना, संकल्प केला ना, संकल्प केला तो निभवासाठी आपण बाहेर काय मेहनत करत आहोत ते मायने ठेवते. बाहेर जर तुम्ही मेहनत करत असाल, दारोदारी फिरून तुम्ही त्यांचा प्रचार प्रसार करत असाल, दारोदारी फिरून तुम्ही त्यांची सच्चाई सांगत असाल तरच लोक त्यांना निवडून आणतील.
तुमच्या वर्ध्याला थांबा थांबा, तुमच्या वर तुमच्या वर्ध्याला एक का का केलं, थांबा ना, का केलं?
ते तुम्हाला माहित आहे ना, कारण त्यांना मंजूर नव्हतं. जो काय आहे त्या लायकीचा त्याला पद द्या, आहे त्या लायकीचा त्याला विचारा.
हा म्हणजे म्हणजे बाबासाहेबाच्या बाबासाहेबाच्या घराण्याला काही पदवी पदवी नाही, पद नाही त्यांना, त्यांना काय नाही बाबासाहेबाच्या घराण्याला, मग काय देत आहे कोण नाही आता.
का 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 देऊ नये, का देऊ नये? पुरा समाज त्यांच्या मागे आहे, पुरा समाज त्यांच्या मागे आहे.
अहो लोक असे कमेंट करतात, बोलतात साहेब तुम्हाला येत नाही, तुम्ही जाऊ नये.
तुम्ही चार लोकांना धरून दहा लोकांना कसं वाईट म्हणता माताजी?
नाही अहो जे चार लोक जे वाईट आहेत ना आता त्यांनी इथं यायला पाहिजे.
आणि ते कमेंट करणारे कधी कधी आपले पण लोक नसतात, मनुवादी असतात ते,
अहो ते माहिती आहे, तिथं सगळं दाखवते लोक असतात, म्हणूनच मी तुम्हाला म्हणलं सर्व तोंडावर एक.
मनुवादी लोक असतात ते, आपले पण नसतात.
आणि मी आता मी तरी थोडं तुम्हाला बोलते, लोक आतमध्ये
आणि आपल्या लोकांना म्हणायचं कसं, स्टीलचे जलमरचे सारे चमचेच ना, कोणाला दोष देऊ सारे आमचेच ना. समाज साधाभोळा आहे माताजी, असा विचार करू नका.
तुम्ही चांगलं टोमणे देता मला माहिती आहे, म्हणून तुमच्याशी बोलते, तुम्ही बोलताय चांगलं.
काय
आता त्यांच्या तुमच्या हे नाही ठेवलं पण ते बोलताय तुम्ही बरोबर बोलताय.
जे खरं आहे ते बोलते मी, जे खरं आहे ते बोलते ना. तुम्हाला माहिती आहे ना, मी मी कोणाच्याच मुलाचा करत नाही.
मी तसं नाही म्हणते, मी म्हणते ना म्हणून तर तुमच्याशी टक्कर घेते. हे बाय नाही बाब, आता तुम तुम्ही सांगा, आपली भांडण्याची बात नाही.
प्रकाश आंबेडकर उभे राहिले.
हा,
तो आठवले आणि तो कबाडी, त्याला काय जरूरत होती कबाड्याला त्याच्याकडे जायची? बाबासाहेबांच्या पायावर जायचं.
हे कसं यांचं राजकारण आहे. आपल्यासाठी आपण आपल्या अंगावर चिवर आहे, आपण राजकारणाच्या गोष्टी करू नये. आपण एवढं करावं की समाज आपला कधी सुधरण, समाज धम्मा कधी कधी वळण, समाज बाबासाहेबाचा प्रचार प्रसार कधी करण, आपण हा विचार करायचा.
ते का आई अरे जी अरे ते नाही अजून टाइम लागणार आहे त्या आर्याजी, पण एवढं थांब, एवढं आम्हाला
आपल्या अंगावर चिवर आहे, आपण राजकारणी गोष्टी करू नये. कोण कोण्या पक्षात गेलो, कोण कोण्या पक्षात गेलो, आम्हाला त्याच्याशी काही लेनदेन नाही.
अहो ऐका ना, ऐका तुम्हाला सांगते, हे आता बुद्ध शासन आहे आणि या बुद्ध शासनामध्ये काय होईल ते कोणाला पता नाही.
आणि माझा समाज कितीही वाईट असेल तरी मी हिंमत आहे माझ्यामध्ये, मी त्यांना चांगलं करण्याचे प्रयत्न करेन, मी त्यांना समजवण्याचे प्रयत्न करेन. मी असं म्हणणार नाही हा माझा समाज वाईट आहे असं म्हणणार नाही मी.
अरे समजा असं नाही की ते वाईट नाही आहे, अहो ते चांगलेच आहे, समाज असं वाईट नाही मी म्हणले तुम्हाला, तुम्हाला दुसरी बात बोलले, तुम्ही ते दुसरं समजला.
नाही, तुम्ही बोलले की भिक्कुनीला उभं करत नाही, कसं उभं करत नाही?
समाज नाहीच करत ना.
अरे त्यांच्यापर्यंत तुम्ही जाल, त्यांना माहीत होईल तेव्हा ना.
अरे काय कर,
आता अय भिक्कूमध्ये पण आहेत, अय भिक्कूमध्ये नाहीत का, भिक्कुनीमध्ये नाहीत का? समाजालाच कसं म्हणता तुम्ही?
अरे सगळ्यामध्ये आता तुम्ही सांगा, तर मी पुण्यात राहते, बरोबर आहे का?
हा,
तर मग मी गेले बाबा इथं ते बुद्धविहार आहे, मला इथं राहायचे, तर काय म्हणतात चावी आमच्याकडे नाही, बघून असे निघून जातात. काय चावी नाही, तो अध्यक्ष, तो मामका, तो फलाना, इथे बाथरूम आव सारीकडे होतं, या क्या जाऊ दे.
होऊ शकते, होऊ शकते त्यांचं चुकत असेल आहे, तर मग त्यांना समजून कधी सांगाल तुम्ही?
नाही नाही सांग बघतच नाही.
आता हे मग इथं आल्यावर मला माहीत झालं की महाराष्ट्रामध्ये एवढी विहार आहे पण भिक्कूला राहू देत नाहीत. का राहू देत नाही? आता प्रत्येक प्रश्न प्रोग्रामात मी तो प्रश्न मांडणार आहे. तुम्ही विहार बांधले कासाठी? तुमच्या स्वतःसाठी? तुमच्या विहारामध्ये जर भिक्कू नसेल, भिक्कुनी नसेल तर तुम्ही विहार बांधले कशाला? स्वतः जाऊन तिथं विहार बांधले का? असं तुम्ही त्यांना सांगाल, बोलाल तेव्हा होईल ना.
आम्ही बोललो बाई, बोललो माताजी आर्याजी, समजत नाही ते लोक.
आणि तुम्ही झाले ना मी झाले, आज सध्या तरी तुमच्या अंगावर चिवर आहे, माझ्यापेक्षा तुम्ही सिनियर आहे, तर आपल्याला समाजाला वाईट म्हणायला किंवा कोण्या राजकारणीच्या गोष्टी करायला आपल्याला तो अधिकार नाही. आपण धम्माचे प्रसारक पोस्टमॅन आहोत आपण. ह्या गावचं पत्र त्या गावात पोहोचवणं, त्या गोदामातला माल त्या गोदामात पोहोचवणं.
बरं तुम्ही एक काम करा
मी हमाल आहे समाजाची, मी हमाल आहे धम्माची, मी हमाल आहे बाबासाहेबाची. मला त्यांचा माल ह्या गोदामातून त्या गोदामात पोहोचवणं आहे, मला त्यांचं पत्र त्या गावातून त्या गावात पोहोचवणं आहे. मी प्रचार प्रसार करण्यासाठी चिवर घेतलेला आहे.
आई, हे मग हे लोक प्रचार करतात, हे जे चाललेत ना सगळे सगळे बौद्धिस्ट तेच आहे ना, थायलंडपासून तर श्री लंकेपासून ते लोक धम्माचा प्रचार प्रसार आणि ते समजतात, पण ही त्यांच्या लोकांचा प्रचार आपला हा आपला प्रचार करण्यासाठी ते लोक दिखावा करतात, पण ह्या माताजी हे लोक नाही.
हां हां, काही लोक स्वतःचा प्रचार स्वतःमध्ये, ऐका माताजी, दिखावा नाही, दिखावा म्हणू नका त्यांना. कोणी कोणी स्वतःच बदल पाळण्यासाठी चिवर घेते, कोणी बाया, ते भिक्कुनी असो की आमबाई असो, आमदार असो की खासदार असो, बाया म्हणजे मेंढऱ्याची जात. आणि बायाची अशी एक परिस्थिती आहे की बायाच्या पोटात कुठली गोष्ट राहत नाही, समजलं का? त्याच्यामुळं आपण मागं आहोत. त्याच्यामुळं भगवान बुद्ध बायांना चिवर देत नव्हते, कारण आपला हाच प्रॉब्लेम आहे. कोण काय म्हटलं तर इथलं तिथं, तिथलं इथं, इथलं तिथं, याच्यात नंबर वन आहे. मग ते भिक्कुनी असो की कोणची गायिका असो, मी असो, चाहे कोणी पण असो, याच्यात नंबर वन आहो आपण. कोणाचं काय चाललं माणसं लोकही बघत नाहीत, भिक्कू लोकही बघत नाहीत. भिक्कुनी बरी तिचा पदर कसा दिसून राहिला, तिनं ते चिवर कसं घेतलं, अरे बाबा, तुम्हाला असं वाटत असेल का नवीन आहे तर तिला जाऊन सांगा, बाई असं नाही ते असं कर. नाही, इथे तिच्या पास जातील, ते बघितलं का, ते पाय ना तुझं चिवर किती वर चाललं बघ. ते विषय सांगितला मी, सगळ्यांचा विषय सांगितला, बायांचा हा विषय आहे आणि याच्यामुळं आम्ही मागं आहोत.
पण कसं बाई म्हणून मी नाही सांगे, बाई म्हणून मी नाही.
परेशान झाली म्हणून चिवर घेतला नाही, मी काय घरदारातून परेशान झाली म्हणून चिवर घेतला नाही. चिवर घ्यायचा हेतू बाकीच्यांचा काय हेतू आहे मला माहिती नाही. माझा हेतू एवढा होता की मी मला जर काही माहिती नसेल तर मी समाजाला काय सांगेल. मी हजारो लोक लाखो लोकांमध्ये जेव्हा प्रबोधन करते, मलाच काही जर माहिती नसेल तर मी काय सांगणार समाजाला चुकीची.
हम्म, ते बरोबर नाही, पण अशा बी सगळ्या भिक्षुण्या.